श्री स्वामी समर्थ स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर हे नक्की वाचा तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहतात तर तुम्ही स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मांडले जातात असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींची कृपा आशीर्वाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला, दिला। त्यामुळे स्वतः स्वामी आपले पाठीराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्यही शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ महाराजांचे दहा विचार एक अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे दुःखी असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवढ्याने समाधानी नसशील तर बाळा अक्कलकोटची वाट दोन घे वाईट वेळेत साड सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पण त्यांनी वाईट काळात साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका तीन तुला भीती वाटत असेल मार्ग दित दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर आशाने तू माझ्याशी संवाद साधशील चार बाळा मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हाक मार पाच लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीच अर्थ नाही सहा कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जाईलला हवे आहे तोपर्यंत नक्की मी पोचवेन सात विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस ठाम राहा आणि ते कृतीत आण आठ जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर रहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगास त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगता दहा अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा